नमस्कार स्वामी भक्त हो, मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. अजून काय मागायचे स्वामींकडे? जे दिले आहे त्यासाठी फक्त मनापासून आभार मानायचे. स्वामी माऊली तुमच्या कृपेने सरू देत माझे मी पण, उजळू देत सारे जीवन. स्वामी माऊली, माझा प्रत्येक रस्ता तुमच्याच द्वारी जावा, न मागताही तुम्ही मला आशीर्वाद द्यावा. स्वामी सांगतात, प्रतीक्षा करणे म्हणजे वेळेचा अपव्यय नव्हे, त्या तुमच्या प्रतीक्षा कालावधीचा सदुपयोग करून घ्या. कामाचे नियोजन करा, चिंतन व ध्यान करा, श्वसनाचे व्यायाम करा, सद्गुरूंचे नामस्मरण करा, बोधपर पुस्तके वाचा व ज्ञान संपादन करा. स्वामी सांगतात, जसे घर आपले नाही तसे हे शरीरही आपले नाही. घराप्रमाणे हा आपला देह देखील अनेकांसाठी जन्माला आलेला आहे. जसे माणसांच्या डोक्यात उवा घर करतात व डोके खातात, पोटात जंत होतात, डास, पिसोळे, ढेकूण चावून पळतात, वेगवेगळ्या रोगांचे असंख्य जंतू देहात वास्तव्य करतात. हे शरीर आपले एकट्याचे नसून अनेकांचे आहे. याकरिता हे देह परमार्थासाठीच झिजवला तर त्याचे सार्थक झाले असे समजावे. स्वामी सांगतात, माणूस जमीन खणून स्वतःसाठी घर बांधतो व हे घर माझे आहे ही कल्पना तो उराशी घट्ट बाळगतो, पण हे घर त्याचे एकट्याचे नाही ही गोष्ट त्याला कळतच नाही. कारण ज्या घरावर कितीतरी जीवजंतू जसे उंदीर, पाली, मुंग्या, माशा, झुरळे, पक्षी, कोळी, कीटक इत्यादी हे माझे घर आहे असेच म्हणतात आणि आपणही हे घर माझे आहे असेच म्हणतो. स्वामींना शरण गेल्यावर शरणागताचे सर्व काम करण्याची जिम्मेदारी स्वामी महाराज स्वतः आपल्याकडे घेत असतात. स्वामी सांगतात, पराभव माणसाला आत्मपरीक्षण करायला लावतात. आत्मपरीक्षणातूनच माणूस आपल्या चुका शोधून काढतो व त्यावर मात करतो. पराभव असे खूप अनुभव देऊन जातात. यश तर फक्त आनंद देऊन जातो. पराभवावर मात करून यश मिळवण्यात खरा पुरुषार्थ आहे. स्वामी सांगतात, जर तर भाषा आपला आत्मविश्वास कमी करते, मनावरील ताण वाढतो, याकरिता आत्मपरीक्षण करा व स्वतःची क्षमता वाढवा. माणसाला मिळालेले वरदान म्हणजे त्याची विचारशक्ती होय. स्वामी सांगतात, आत्मविश्वास ही प्रभावी ताकद आहे जिच्या सहायतेने तुमचे पाऊल पुढेच पडते. संपूर्ण समर्पणाशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. चौफेर यश मिळविण्यासाठी फक्त पुस्तकी ज्ञान उपयोगाचे नाही, तर अनुभवाची शिदोरी गाठीस असावी लागते. भरपूर शिक्षणाने मनुष्य सुसंस्कारित होत नाही, त्यासाठी संस्काराची आवश्यकता असते. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.